महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यातून एक संतापजनक बातमी समोर आली आहे. लोणावळ्याच्या पोलिसानं दारूच्या नशेमध्ये चिमुकलीसोबत अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला रक्षकच भक्षक बनल्याचं दिसून आलंय. एका पोलीस शिपायानं चिमुकलीसोबत अश्लील चाळे केल्याचा प्रकार समोर आलाय. कर्तव्यावर असताना हा पोलीस दारूच्या नशेत होता. याच नशेत त्यानं 5 वर्षीय चिमुरडीसोबत अश्लील चाळे केलेत. या प्रकरणी आरोपी पोलिसाला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. हा धक्कादायक प्रकार काल बुधवारी नाताळ दिवशीच घडला. नाताळची सुट्टी असल्यानं पर्यटक विसापूर किल्ल्यावर गर्दी करत होते, म्हणून नराधम पोलीस तिथं बंदोबस्तावर होता. तिथल्याच एका हॉटेलमधून त्यानं भाकरी घेतली आणि जेवण केलं. त्या भाकरीचं बिल द्यायला तो हॉटेलमध्ये आला, तेव्हा मात्र तो दारूच्या नशेत होता. त्यावेळी तिथं 5 वर्षीय चिमुरडीला त्या पोलिसानं पाहिलं. लघुशंकेचा बहाणा करून तो हॉटेलच्या मागे गेला आणि चिमुकलीसोबत अश्लील चाळे केले. मुलीनं विरोध केला, मग तुला चॉकलेट देतो, हे कोणाला सांगू नको असं तो तिला म्हणाला. मात्र घडला प्रकार मुलीनं आईला सांगितला आणि या नराधम पोलिसाचं भिंग फुटलं. ज्या लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तो कार्यरत होता त्याच पोलिसांनी त्याला अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.